सर्वात प्रथम तर ह्या संस्थेच्या नूतन इमारतीचे उद्घाटन या ठिकाणी झाले असे मी घोषित करतो आणि तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो अडीतटीच्या परिस्थितीत जिल्हा मध्यवर्ती बँकेला कर्जाची मागणी करून आम्ही पैसे आपण न देऊ शकून सुद्धा जिद्दीनं नूतन संचालक मंडळानं ही वास्तू स्वतःच्या हिमतीवर उभी केली कौतुक आहे याचं मी तुम्हाला सगळ्यांना अभिनंदन करतो समाजदांच्या वतीनं तुमचे आभार मानतो की या ठिकाणी एक चांगली इमारत एक वास्तू तुम्ही या ठिकाणी बँकेचा आणि सोसायटीचं हे नातं आहे हे पूर्वीपासून आणि त्याला मधल्या काळात वेगवेगळ्या शासकीय समित्यांनी ही ताकद दिली ही ग्रामीण अर्थव्यवस्था आपल्याला चांगल्या पद्धतीनं चालवायची असेल तर हा कणा विकास सोसायटी विकास म्हणजे विविध कार्यकारी सर्वसेवा सहकारी सोसायटी सर्व प्रकारची मदत शेतकऱ्यांना ह्या विकास सोसायटीच्या माध्यमातून मिळाली पाहिजे आता अर्थात सहा गावं मला वाटतं ह्या विकास सोसायटीत आहेत प्रमोद सावंतांचं अतक नळी पण आहे टिप्पेआळी सुद्धा आहे शिंदेंचं आणि वाशान सुद्धा त्या ठिकाणी आहे अमृतवाडी आहे जत आहे आणि गाव राहिलं मलाळ राहिलं अशी वेगवेगळ्या गावची आहेत आणि ह्या गावातल्या शेतकऱ्यांच्या विविध अडचणी निर्माण सर्वात महत्वाची नड असते ती पताची पैशाची काहीतरी लावायचं म्हटलं तर पैसे लागतात खत पुरव पुरवावे लागतात खत उपलब्ध करून द्यावी लागतात इतर काहीतरी अडचणी असतात कोरोना शिक्षण द्यायचे शिकवायचे त्यासाठी शिक्षणासाठी मदत लागते वे वेगवेगळ्या अडचणी ज्या गावात शेतकऱ्याला होऊ शकतात त्या सर्व अडचणींना एकाच ठिकाणी जाऊन उत्तर मिळावं ह्यासाठी ह्या विकास संस्थांची स्थापना त्यावेळी झाली होती आणि आता काळांतरानं वेगवेगळे शासन काँग्रेस पक्षाच्या काळात खूप मोठा या ठिकाणी ह्या विकास संस्थांना ताकद द्यायचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आणि आता सुद्धा भाजप सरकार जरी असलं तर त्यांनी सुद्धा विकास संस्थेना अजून ताकद कशी देता येईल याबद्दल काही विषय मीटिंगमध्ये मांडले परवा एक नवीन विधेयक सुद्धा सहकाराचं बाबतीत एक विद्यापीठ निर्माण करायचं त्यांनी आणलं आणि जरी आम्ही वैचारिकदृष्ट्या भाजपच्या विरोधात असतो तर त्या त्या विधेयकाला पाठिंबा दिला कारण सरकारला जर तुम्ही ताकद देत असता तर आम्ही पाठिंबा देऊ असं त्यावेळेस झालं त्यातनं पत्रकारांनी काय ते नवीन बातमी घेऊ नये कारण काय बोलायची अडचण झाले काय बोललो तो कुटुंब सुधारणा स्वर्ग गाठायचे दिवस झालेले ते अजून पुढे बोलणार त्यामुळे त्यातनं घेऊ नये पण ह्या विकास संस्थेला ताकद कशी देता येईल चर्चा तुम्हाला गल्लीतली म्हणजे सांगलीतली चर्चा सा। आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे की आता चार व्याज दराने आम्ही सोसायटीला कर्ज देतो सोसायटी सहा टक्क्याने शेतकऱ्याला सहा टक्क्याने शेतकऱ्याला दिल्यावर त्या सहा टक्के शेतकऱ्याच्या व्याजावर महाराष्ट्र शासनाने केंद्र शासन काहीतरी अंशी पैसे देते केंद्र शासनाने मोदी सरकार केले अडीच टक्क्याची अर्धा टक्का कमी केला पण राज्य शासनाने अजून तेवढाच ठेवला ते निधी येतून त्यातनं आपलं कर्ज बिनव्या सुरुवातीला व्याज लागतं लागतंय पुन्हा परतावाला आपण परत देऊन आपलं कर्ज बिनव्या होऊन जातो आम्ही म्हणतो हे चार सहा टक्केच कमी करता येईल का अजून शेतकऱ्याला आपण यात काय फायदा देता येईल का अतिरिक्त कर्ज पोटा देता येईल का शासनाने काय केलं अट टाकले एका समजा तुम्हाला ऊस लावायचा आहे तर ऊसाला तुम्हाला पन्नास हजार रुपये लागणार आहेत अठ्ठावन्न हजार रुपये पंचावन्न हजार लागणार आहेत चौपन हजार लागणार असेल आकडा ठरवतात दरवर्षी आकडा ठरतो आणि तेवढंच आम्ही देणार आणि तेवढ्या तुम्हाला व्याज माफी म्हणा द्राक्ष बाग लावणार असाल तुम्हाला एक लाख दहा हजार एक लाख वीस हजार तेवढंच मिळत त्यावरती तुम्हाला असेल तर व्याजाची सवलत मिळत नाही मग मी शेती करतो तुम्ही करता माझ्या शेतात मी काय जात नाही मी फिरकत नाही पावसाचं पाणी आलं तसंच राहतं तीन तीन महिने साहेब पाणीच निचराच होत नाही पाणी निचरा होत नाही एकरी लय झालं तर चाळीस टनाने मी उतारा कापतो चाळीस पंचेचाळीस पन्नास आणि जरा पुढे जाऊन शेतकरी लय राबतो तर त्या क्षेत्रात तेवढ्याच क्षेत्रातनं तो एकरी नव्वद टन शंभर टन एवढं पण आता मी किती लागत करतो तो किती लागत करतो यात काहीतरी फरक असेल त्याच्या घाल खत किती घालतो तो कष्ट करतो मजुरी किती लावतो त्याला जास्त पैसे लागत असतील मला कमी लागत असतील पण नियम आम्ही केला का सगळ्यांना एकाच दराने पैसे मिळणार आणि तेवढंच मिळणार त्यात काहीतरी बदल केला पाहिजे जो जास्त पिकवतो जो जास्त लागण करतो तो जास्त लावताना त्याला जास्त कर्ज आमच्याकडनं मिळालं पाहिजे आणि त्या कर्जाला शासनाने व्याजाची सवलती पाहिजेचा पण जिल्हा माध्यमांची बँकेत ना मनसुरबाई आहे आमचे रामजी शिंदे तुमच्या तालुक्यात विकृत संचालक आहेत असे आम्ही सगळे आहोत आमचा तोच प्रयत्न तो चाललेला आहे तुम्हाला वाढीव कर्ज कसं देता येईल सोसायटीचे माध्यमांना कसं देता येईल सोसायटी पहिला जोपर्यंत सक्षम होत आहे तोपर्यंत सोसायटी हे काय करू शकणार नाही आणि मुळात आपल्या सोसायट्याच अडचणीत येत होत्या हे आम्ही बघितलं कर्ज माफी करावी कर्ज माफी करावी ही मागणी आपली चालली आहे शासन प्रत्येक वेळा देतो हो म्हणते फसवते पुन्हा काय मिळत नाही मागच्या भाजप सरकार असताना त्यांनी सांगितलं की तुम्हाला सगळ्यांना कर्जमाफी देतो ते दोन लाखाच्या वर्षी शेतकरी अजून थांबलेत त्यांचे अजून पैसे आहे तो काय कर्ज भरणार शासन काय माफ आणि पुन्हा त्याला आम्ही पुन्हा म्हटलंय ज्यांनी रेग्युलर भरणा केलाय त्याला पन्नास हजार रुपये देणार ते सरकार आलं ते पण गेलं पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणा ये, गडी पुन्हा आला तरी अजून ते पन्नास हजार काय गावनात आम्हाला था अजून थांबलेच तो आता म्हटलं निवडणूक द्या सगळ्यांचे माफ करणार बरोबर मात्र काय काय असेल ना तुमचे नेते स्वप्नील अजितदा सांगून टाकले कर्ज का माफ होणार नाही ते काय अपेक्षा करू नका काय काय स्पष्ट बोलले आभारी आहे कारण मी लोकसभेत म्हटलो बाबा बाप तर होतं श्राद्ध तर घाल तुम्ही श्राद्ध घातलं त्याबद्दल तुमचे आभारी आहे पुढच्या नऊन नवीन बाप हुडका लागला तर हुडकू द्या कोण निदान तुम्ही स्पष्ट केलं यामध्ये तुमच्या आता ते कर्ज काय माफ होणार मग कर्ज माफ होणार नाही आणि कर्जमाफी लोक थांबले आहेत संस्थान जोडवायचं काम आहे कर्ज कर्ज निदान सवलती ओटीएस योजना सगळ्या कारखाना आमच्याही कारखान्याला आम्ही फायदा घ्यायचा प्रयत्न करतो संस्थेला फायदा घ्यायचा प्रयत्न करतो सगळे ओटीएस योजनेला मोठे मोठे एस योजना दोन तीन वेळा जिल्हा बँकेचे आले पुन्हा काही लोकांची मागणी जिल्हा मध्यवर्ती बँकेत होती की आता पुन्हा आम्ही कर्ज भरायला तयार आहे मध्ये अडचणी आल्या कोरोना आला हे आला तुम्ही काहीतरी मदत करा ओटीएस योजना आण मी शेत्कर शेत्कर ना ना त्या म्हटलो फक्त पुन्हा आपण योजना आणली ओटीएस योजना ती आपल्याला जनरल मीटिंग पुढे लागणार जनरल मीटिंग पुढे येणार कोण शेतकरी आणि शेतकऱ्याचा प्रतिनिधी आणि त्याला आपण सांगायचं ओटीएस मान्यता द्या तुम्हाला काय फायदा मिळणार नाही व्यापाऱ्यांना आणि उद्योजकांना मिळणार आहे पण तुम्ही मंजूर करा हे बरोबर होणार जर आपल्याला आता योजना आणायची असेल ओटीएस योजना तर त्या ओटीएस योजनेत शेतकऱ्यांचा समावेश झाला पाहिजे अधिकारी असं काम आहे असं होऊ शकत नाही कर्ज आपण दिलेलं नाही कर्ज विकास संस्थेने दिलेलं आहे कर्ज जिल्हा बँकेने दिलेलं नाही आहे त्यामुळे कर्ज ओटीएस योजना एक किंवा परतफेड योजना येऊ शकत नाही असं अधिकाऱ्याने सांगितलं मी जरा डोकं लावलं संचालकाने खूप साथ दिली मान्यच केलं पाहिजे कारण प्रत्येकाला संचालकांना पण भीती असते एवढ्या इन्क्वायरी निघतात जिल्हा बँकेत संचालक म्हणून गेलं असतं साहेब आता गेले किती प्रॉफिट घेऊन गेले कुणा सगळ्या प्रॉफिट चढत लागलेले संचालक झाले कधी काय वजुले लावून सांगता येत नाही संचालकांनी धाडस केलं आणि त्या धाडसात आम्ही एक योजना आणली त्याला फक्त तुमच्यासाठी योजना आहे ओटीएस पण जी बँकेत योजना आहे की ती परत व्याज परतावा योजना सवलतीचं व्याज दर म्हणजे तुम्ही कर्ज सोसायटीचं भेटलं तर सोसायटीला आम्ही अनुदान त्या सवलतीचं देणार अशी योजना मी अभिमानाने सांगतो जिल्हा बँकेच्या सर्व पक्षाचे संचालक आहे भारतात पहिल्यांदा पहिला जिल्हा आहे पहिली योजना आहे तिथं विकास संस्थेमार्फत दिलेल्या कर्जावर ओ टी एस आलं पहिली योजना ही भारतात ती सांगली जिल्ह्याने त्यावेळी राबवली आणि हेतू तोच होता तो की तुमच्या माध्यमातून वसुली व्हावी हो हे कर्ज कमी व्हावं हो पुढची आता तुम्हाला सक्षम कसं करायचं विकास संस्थेला त्यासाठी योजना तुम्ही इमारत बांधली पाहिजे तुम्ही दुकान गाळे बांधले पाहिजे एटीएम केलं पाहिजे तुम्ही अजून खाताची दुकान काढले पाहिजे तुम्हाला उत्पन्न आलं पाहिजे की आता शेतकऱ्याला गाळा घ्यायला शेतकऱ्याला स्वस्त कर्ज देता यावं तुमची पद तुमच्याकडेच एवढा निधी यावा की तुम्ही स्वनिधीतनं सुद्धा तुमच्या सभासदाला पैसे देऊ शकता एवढी सक्षम ही जिल्हा बँकेची विकास सोसायटी आपल्याला करावा लागणार आहे हे आपल्या आपण सांगलीतनं आमचा प्रयत्न चाललाय तो आपण दिल्लीत तर विकास संस्थेची कल्पना तुम्हाला तर आपल्या सांगली जिल्ह्यात अशी अशी सोसायटी आहेत जे स्वतःचे पेट्रोल पंप चालवतात साहेब मला वाटतं तुमच्या आता झाला असेल अंकल कोपला पेट्रोल पंप तुम्ही चेअरमन असताना झाला असेल की त्यावेळेला विकास सोसायटीमध्ये पेट्रोल पंप चालला जातो भेशाची सोसायटी सुद्धा वेगवेगळे योजना चालवते महिला बचत गटाला सुद्धा पैसे देते ते करून त्यांनी इथनॉलचा प्लान आम्ही टाकणार अशी मागणी आता आज म्हणजे तुझी नाही पण तुम्ही विचार करू तमिळनाडूत विकास सोसायट्या एका विकास सोसायटीनी मेडिकल कॉलेज काढले हे सक्षम आपण ह्या संस्था केल्या पाहिजेत ह्यासाठी आमचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे आणि म्हणून तुम्ही इलेक्शन आता कोण लावायची न लावायची सांगता येणार नाही मात्र निवडणूक झाल्यावर सगळ्यांनी एकत्रित येऊन कामकाज केलं पाहिजे त्यामुळे आमची अपेक्षा होती की आमदार यावेत आता त्यांना काय काम लागला मिळू शकले नसतील आमची अपेक्षा होती की माझी सगळंच माझे आमदारांना तुम्ही बोलवायला पाहिजे होतं पण काय तुम्ही न बोलवल्यामुळे तर आमची जरा त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली मात्र राजकारण राजकारणविरहित आम्ही सर्व संस्थांना मदत करायचा प्रयत्न करतो आणि सुरेशदादा शिंदेंचे आणि आमच्या कुटुंबाचे हे जे ऋणांमंद आहेत हे आजचे नाही आणि हे साधे नाहीये हे खूप प्रेमाचे घरगुती आहेत त्यामुळे आमचं असं कुठलं दुःख नाही ज्या दुःखात सुरेश शिंदे सरकारांचं कुटुंब सामील नव्हतं आणि असं कुठला आमचा आनंद नाही आमचं कुठलं त्यांचं कुठलं आनंद दुःख नाही त्यांचं कुठला आनंद नाही ज्यात आम्ही त्यांच्यात सामील झालो नसलो त्यामुळे आमच्या प्रत्येक सुखात दुखात सहभागी होणारे सुरेश दादांनी या ठिकाणी आमंत्रित केलं एक चांगला कार्यक्रम तरी त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेल्या संस्थेचा घेतला आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही या आलेलो आहे ह्या तालुक्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँक खूप प्रयत्न करणार आणि म्हणून या तालुक्याच्या आमदारांना सुद्धा मी निश्चितच विनंती करणार आहे की जिल्हा मध्यवर्ती बँक केबद्दल आपल्याला काय शंका असतील अडचणी असतील तर निश्चित ते शासकीय पातळीवर पत्रकारांपुढे न जाता मीडिया पुढे न जाता हे मांडता याव्यात प्रत्येक गोष्ट आम्हाला आवडते जिल्हा बँकेची अशी नाही माझ्याही तक्रारी आहेत तर त्या कुठेतरी गुप्त दारात कराव्या लागतात त्यांनी आर्थिक संस्था आणि आर्थिक संस्थेबद्दल बोलून दुर्दैवानं एखाद्या बातमीमुळे उद्या लोकांनी ठिव्ही काढून घेतल्या संस्था अडचणी झाली आणि सोलापूर तुमचा शेजारचा जिल्हा आहे या सोलापूर जिल्ह्यात मध्य जिल्हा मध्यवर्ती बँक अडचणीत आली आणि जिल्हा मध्यवर्ती बँक अडचणीत झाल्यामुळे सगळ्या विकास सोसायटी अडचणीत आल्या तिथं शेतकऱ्याला कर्ज घ्यायला दोन तीन वर्ष प्रचंड हाल पुन्हा आपल्याकडेच प्रशासक असलेले साहेब तिथं प्रशासक झाल्यावर त्यांनी मग थेट कर्ज कुठं सुरू केला आता कुठेतरी परत शेतकरी तुरळ आलेले आहेत तर दोन चार वर्ष प्रचंड त्रास त्या ठिकाणी झाला आता पाणी यायला ह्या तालुक्याला पाणी येण्यासाठी निधी आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारने त्यावेळी मंजूर केलं आणि पैसे नव्हते आणि प्रत्येक प्रत्येकदा केंद्रात हजार कोट रुपये ह्या म्हशाल प्रकल्पाला दिले म्हणून आज तुम्हाला दिसते हा निधी येणे हे काम झालेलं आहे आता सुद्धा पुन्हा पैसे फक्त मंजूर केलेले आहेत जगताप साहेबांच्या भागातल्या लोकांनी ठराव करून दिले आम्ही कर्नाटकात जातो म्हणून ठराव तर झालेला आहे की पैसे देतात टेंडर झालं कुठला कॉन्ट्रॅक्टर घातला माहित नाही तर मी प्रत्येक वेळ सांगतो सगळीकडे टेंडर होत असताना बिलोने जाय लागले गडकरी साहेबांनी जगताप साहेब कौतुक केलं पाहिजे भाजपचे जरी असले मंत्री त्यांचं कौतुक केलं पाहिजे की आज सांगलीकडनं पेठ वर जाणारा रस्ता आहे तो सेहेचाळीस टक्के बिलोने टेंडर सांगतो सेचाळीस टक्के बिलो मग म्हैशाळ प्रकल्पाचं विस्तारित योजनेचं टेंडर किती लोकांनी भरलं ते का बिलो गेलं नाही पण बिलो गेलं नाही ते बिलो गेलं नाही या ठिकाणी केंद्राने निधी दिला आता मी त्या केंद्राच्या जल आयोगाच्या समितीवर हो आहे मी पण चौकशी नेमकी करणार आहे कोणतरी म्हणते मुंबईत कोणतरी व्यापारी बसलो आहे मोहित कुंभोज नाव आहे तो वसुली करतो आणि त्यामुळे काम होत आता पुन्हा मागणी आलेली आहे की ह्या मैश प्रकल्पाला पैसे कमी पडणार केंद्रात द्यावी देणार आमच्या वडिलांनी ते केलं आमच्या भावानी ते केलं आमच्या आजोबांनी जे केलं तेच काम पुढे मी चालू ठेवलं पाहिजे आम्ही निश्चित केंद्रातनं त्याला निधी आणणार पण कुणीतरी स्पष्टीकरण दिलं पाहिजे कि हे जनतेसाठी आलेला पैसा आहे हा शेतकरी बिनपायऱ्याचा आज तडपतोय त्याला पाणी देण्यासाठी निधी आलेला आहे ह्या निधीत कोण नेमका पैसा खायला लागलाय ह्याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट जर तिथं जे प्रमुख बसले तेच जर ह्यात पापी असतील तर ते चौकशी करणार नाहीत गरज पडते तर केंद्रातनं सुद्धा ह्याची चौकशी केली पाहिजे आणि निश्चितच स्थानिक आमदारांनी तो सुद्धा मुद्दा कारण शेवटी त्यांच्या मतदारसंघात निधी खर्च होणार आहे त्यामुळे जिल्हा बँकेत चाललेल्या गेरबद्दल बोलत असताना तुमच्या मतदारसंघात साडेतीन हजार कोटीचा प्रकल्प एक रुपयाही बिलवणं कसा गेला नाही टेंडर होत असताना एवढे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत कुणीच कसं काय कमी केलं नाही आणि काम होत असताना तीन फुटाने खोदायची पाईप एक फुटच खोदून कशी काय व्हायला लागली आहे हा प्रश्न कुणीतरी विचारला पाहिजे त्यासाठी आमदारने थोडा मतदारसंघात वेळ द्यावा अशी मी विनंती करतो माझं काय राजकारण नाही तक्रार नाही पण मीही कुठे कमी करत असतो आपणही दोघं मिळून सगळे लोकप्रतिनिधी मिळून ह्या तालुक्याला चांगलं पाणी मिळालं पाहिजे आणि ज्या वेळेत तुम्हाला पाणी मिळेल त्या पाण्याने तुमची पिकं घेत असताना तुम्हाला कर्ज पुरवठा झाला पाहिजे आणि तो कर्ज पुरवठा होण्यासाठी ह्या संस्था टिकून राहायला पाहिजेत ह्या सक्षम झाला पाहिजे यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो बाजार समितीच्या निवडणुकीत सुद्धा ह्या संस्थेच्या संचालकांनी म्हणजेच तुम्ही सर्व सभासदांनी आमच्यावर विश्वासून आमचं त्या ठिकाणी पॅनल निवडून आणलं आम्ही या ठिकाणी बी आर काका सभापती होते अशोक दादा सभापती होते आज सुजय नानांच्या रूपात आम्ही तिसरी पिढी याच क्षेत्रात काम करणारे तुम्हाला सभापती म्हणून या ठिकाणी दिली आणि ह्या मार्केट कमिटीतनं तुमच्या जत तालुक्याला जास्तीत जास्त काही नवीन प्रकल्प देता येईल त्याचा प्रयत्न केला माझा वैयक्तिक मत जर विचारलं तर मी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विभाजनाच्या विरोधात आहे कदाचित सांगलीची विरजेची काही लोक मला विरोध करतील तिला असं चालणार नाही पण मी जत तालुक्याला किंवा कौटुंबिक तालुक्याला वेगळं समजत नाही तो आमचाच भाग आहे आमचाच अंग आहे आणि हा अंग हा अंगाचा भाग आमच्या अंगापासून लांब करायची माझी इच्छा नाहीये शासनाला आणायची नसेल तर आता मॉडेल ऍक्ट आलाय कवटिमंगा तालुक्याला स्वतंत्र आणि एखादी बाजार समिती स्थापन करावी जत तालुक्यासाठी आणि एखादी स्थापन करावी चांगली स्पर्धा होऊ दे शेतकऱ्याला व्यापारी त्याला त्या बाजारात आवारात बाजा बाजा जायचे तिथं जाईल व्यापारी काय इथं येतील काय तिथं येतील पण जी व्यवस्था निर्माण केली त्या व्यवस्थेवर तुम्ही शासनामार्फत फक्त आयुक्त घेऊन बसून नवीन संस्था काढण्यापेक्षा तुम्ही नवीन बाजूला संस्था काढा त्याला निधी उपलब्ध करून द्या ही संस्था सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती वसंत स्थापन केलेली ही बाजार समिती ही एकच व्हायली पाहिजे ह्या मताचं मी आहे शेवटी निर्णय शासन घेणार प्रत्येकाचे मत वेगळे असू शकतात पक्षाचा मत वेगळा असू शकते विचार वेगळे असू शकतात हे मी माझं वैयक्तिक मत या ठिकाणी सांगितलं आणि पुन्हा एकदा काय झाले बोलता बोलता मी पण खूप गोष्टी बोलून जातो मलाही भान राहत नाही आणि त्यामुळे परवा बोलता बोलता काहीतरी बोलणं बातमी तयार झाली त्यामुळे निदर्शनाचं ते माय रेकॉर्डिंग झालं त्यामुळे त्यांनी सांभाळून घ्यावं आणि ज्या वसंतदादांच्या विचाराने आम्ही कामकाज करतो त्या वसंतदादांच्या पुरोगामी विचारानेच पुढची आमची राजकीय वाटचाल असणार माझा जन्म पुरोगामी झालेला आहे मी पुरोगामीच पण माझा अंतही पुरोगामीच होणार हे मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो तुम्ही सर्वांनी मला बोलवलं मला खूप मान दिलात ठिकाणी बैठक घेऊन पाण्याचाही विषय घेतलेला आहे पाण्यासाठी मी दोन तीन बैठका त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत उन्हाळा खूप जोरात आला आहे तीव्र परिस्थिती निर्माण झालेली आहे अजून पावसाला किती लांब आहे दोन तीन दोन महिने का तीन महिने आपल्याला माहित नाही त्यामुळे पाण्याचं आवर्तन लवकर सोडलं पाहिजे यासाठी मी उद्या परवाच पुन्हा एकदा बैठक घेतो आहे कलेक्टर साहेबांनाही विनंती केलेली आहे एखादी बैठकून लवकरच लवकर ह्या परिसरातील आवर्तन लवकर जास्तीत जास्त वाढवायचा प्रयत्न करतो कारण येणारा पाण्याचा दबाव आहे तो कमी राहायचं कारण मूळ वैशाळ ठिकाणी जे पंप आहेत ते पंपच बदलायसाठी निधीची मागणी ही परवा दिलेली आहे जेणेकरून ते पंपाची क्षमता कमी असताना ज्या दबावानी पाणी या ठिकाणी आलं पाहिजे ते येत नाही त्यामुळे पुढची योजना राबू शकत नाही त्यात सुद्धा लवकरच मी त्या प्रयत्न करीन हे तुम्हाला या आश्वासन देतो पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना या नीन वस्तीच्या उद्घाटन सोडायची शुभेच्छा देतो आणि थांबतो